भूतकाळातील घटना पुन्हा पुन्हा जशाच्या तशा घडवून आणण्याचा प्रयोग करणे शक्य नसते. काय म्हटलं आहे? भूतकाळातील घटना पुन्हा जशा तशा घडवून आणणे शक्य नसते. त्यामुळे इतिहास मांडण्याची पद्धत इतर शास्त्रापेक्षा वेगळी आहे. असे असले तरी इतिहासातील पुरावा शोधण्यासाठी इतिहासातील पुरावा शोधण्यासाठी, तपासण्यासाठी आणि जुळवण्यासाठी शास्त्रीय पद्धतीचाच उपयोग केला जातो. त्यासाठी आवश्यक असेल तर शास्त्राची मदत घेतली जाते. हे सर्व विचारात घेऊन इतिहास एक शास्त्र आहे असे म्हटले जाते. काय बघा पुन्हा, त्यासाठी आवश्यक असेल शास्त्राची मदत, इतर शास्त्राची मदत घेतली जाते. सर्व विचारात घेऊन इतिहास एक शास्त्र आहे असे म्हटले जाते. इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही. समजलं? इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही.
जळगाव पश्चिमेत फोन आला.
हे एवढं इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा.
मग काय तुझं गाव होतं.
आता आपण समोर बघूयात.
मग
हे बघा, ही आहे इतिहासाची साधने. ही आहे इतिहासाची साधने. यामध्ये काय आहे? भांडी आहे, ताम्रपट आहे, ग्रंथ हस्तलिखित आहे, तसेच नाणीसुद्धा आहे यामध्ये. या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात.